युवकावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा निषेध नोंदवत जय मल्हार क्रांती संघटनेतर्फे अक्कलकोट तहसीलवर मोर्चा काढण्यात आला.
जय मल्हार क्रांती संघटना अक्कलकोट तालुका आयोजित अक्कलकोट शहरातील बेडर बेरड रामोशी समाजातील आकाश माने या युवकावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ तहसील कार्यालयावर लोकनेते दौलतनाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये हजारो बेडर बेरड रामोशी समाजाच्या बंधू भगिनी सहभागी झाल्या होत्या. यावेळी जय मल्हार क्रांती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष दौलतनाना शितोळे आणि अंकुशरावजी जाधव, बाबूराव जमादार, रोहित दास मदने, विष्णू चव्हाण, प्रभक हनुमंत घोसले, लखन झंपले, शिवा कामाठी यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
आज आपल्या आकाश माने यांना एकट्याला पाहून त्यांनी असले भ्याड कृत्य केले आणि करायचं केलंय आणि त्यांच्या आमच्या लोकांवर 4-5 लोकांवर खोटा गुन्हा दाखल केलाय. अरे बाबा नो, तुम्ही खोटा गुन्हा दाखल करता आणि जातीवाचक शिव्या दिल्या म्हणून तुम्ही हे करता. मुळात आम्ही कोण आहे ते ओळखून घ्या रे बाळांनो, आम्ही कोण आहे ते ओळखून घ्या. आम्ही कोण आहे पहिला तुम्ही ओळखून घ्या. आम्ही मुळात शिवभक्त कन्नप्पाचे लेकरं आहोत, शिवाजी महाराज मावळे आहोत.